नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर काल आमच्याकडे लाईट नव्हती दिवसभर, म्हणून आम्ही सर्वजण बाहेर गेलतो. एखादी दुसरी कोणाकोणाची नवरात्रीची साडी राहिलेली म्हणून म्हटलं बघून तरी येऊया आणि चांगली दिसली तर घ्यायची ठरलं होतं. तर आम्ही पोहोचलेलो आहे. एक राजस्थानी मारवाडी आहेत, तर त्यांच्या घरी आलेलो आहे आम्ही. त्यांच्याकडे भरपूर चांगल्या साड्या असतात. तर बघा, आम्ही फायनल त्यांच्या घरी पोहोचलेलो आहे आणि मस्त व्हरायटी आहेत. सुरतवरून माल येतो त्यांच्याकडे. तर आजच माल आलेला आणि बरोबर आजच आम्ही आलेलो, त्यामुळे छान छान साड्या होत्या, मस्तच पाहिजे तो कलर होता. नवरात्रीचे नऊ कलर होते. तर पहा, व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला, मस्त साड्या आहेत आणि कापड पण एकदम छान आहे साड्यांचं. तर आम्ही पाच जणी आलेलो आहे आज, का तर लाईट नसल्यामुळे घरात पण टाईम जात नाही. तर सर्वच म्हणजे साड्याची शॉपिंग, फॉलची शॉपिंग, त्यानंतर बँगल्स, हेअरिंग्स सर्व काही खरेदी केलेले आहे. तर त्यांनी मागवलेल्या साड्या आजच आल्यात त्यांच्याकडे.
खूप पैसे झाले.
बघा, पांढरी पण साडी खूप सुंदर आहे, पण याची प्राइस आहे साडे नऊशे रुपये. तर सर्व साड्यांचे कापड बघा एकदम सॉफ्ट आहे, मस्त आहेत आणि वेगवेगळे कलर आहेत, असं एकच कलर नाही. छान छान सुंदर साड्या आहेत.
राखाडी आहे का बघा, राखाडी.
तर आतमध्ये पण भरपूर आहेत, म्हणजे ल मारवाडी घे लेहंगा टाईपमध्ये कपडे पण आहेत, ब्लाऊज आहेत, चुनरी आहे, लहान मुलांचे कपडे आहेत. आतमध्ये रूम आहे, त्या रूममध्ये लेहंगा शिवायचा असेल तर त्याचे पण कापड खूप सुंदर आहे बघा इथे. आम्ही तिघीजणी एका बिल्डिंगमध्ये राहतो, त्यामुळं लाईट गेल्यामुळं टाईम जात नाही, म्हणून म्हटलं सगळ्यांनी जाऊया ग्रुप करून, का तर पूर्ण एरियामध्ये आमच्या सगळ्यांच्या घरी लाईट जाते आणि संध्याकाळी पाच सहा वाजता लाईट येते. सकाळी नऊला जाणार ते संध्याकाळी पाच सहा ला वाजता लाईट येते. तर बघा, इथे एक जणी आहे, त्यांनी त्यांच्या मैत्रिणीसाठी पण खरेदी केली आहे साड्यांची, भरपूर साड्या घेतल्यात. तर इथे लहान मुलांचे बघा कपडे आहेत, ड्रेस पण आहेत आणि कपडे पण, त्यानंतर रेडीमेड ब्लाऊज पण आहेत.
तर व्हिडिओमध्ये दिसत असेल आम्ही किती साड्या काढलेत बघा, मस्तच आहेत. ही घेऊ का ती घेऊ अशा प्रकारे झालेलं आहे. खूप सुंदर साड्या आहेत आणि कापड पण चांगलं आहे. त्यानंतर इथे बघा श्रीकृष्ण भक्त आहेत, हे विकणाऱ्या साड्या आहेत ते मारवाड्याचे, राजस्थानहून इकडे राहायला आलेले आहेत सेलमला. तर त्यांच्या घरात पूर्ण सर्व भिंतीसनी श्रीकृष्णाचे फोटो फ्रेम लावलेत बघा. तर बघा इथं पण थ्री डीचा फोटो आहे श्रीकृष्णाचा. त्यानंतर इथं लेस वगैरे आहे. हा पण फोटो खूप सुंदर आहे राधाकृष्णाचा. तर त्यानंतर आम्ही साड्या शॉपिंग झाल्यानंतर फॉल घ्यायला गेलो होतो त्या दुकानात बघा, लायनिंग फॉल घ्यायला. गोंडे पण छान होते, लटकन मस्तच आहेत, न्यू मॉडेल आहे बघा. मला तर खूप आवडलेले, पण माझ्या साडीवरती एक पण मॅचिंग नाही. आणि याची प्राईस सत्तर रुपये होते बघा. दोन लटकन घ्यायचं तर सत्तर रुपये. तर बघा किती सुंदर आहेत लटकन, पण माझ्या साडीला एक पण मॅचिंग नाही झालेलं, त्यामुळे मी फॉल घेतले फक्त आणि लायनिंग. त्यानंतर इथं नेटचं कापड पण आहे बघा. ब्लाऊज पीस आहेत वेगवेगळी, खूप छान आहेत असे ब्लाऊज पीसाच पण व्हेरायटी. लेस पण आहेत, मस्त सुंदर आहेत. तर अशा प्रकारे आमच्या इथं पण शॉपिंग झालेले आहे. त्यानंतर आम्ही बँगल्स बघायला जाणार आहे, हेरिंग. तर इथली आमची शॉपिंग झालेली आहे. आम्ही दुसरीकडे पोहोचलेलो आहे. तर इथं बघा तुम्हाला मस्तच बांग बांगड्या आहेत. हा शंभरच्या वर आहे सगळ्या, दोनशे रुपयेला दोन बांगड्या असा, दीडशे रुपये दोनशे रुपये याची प्राईस आहे.
आणि चमकत्या बी.
तर यातील लाल कलरच्या चार बांगड्या एकशे चाळीस रुपये, एकशे दीड एकशे तीस रुपये अशी प्राईस आहे. पण खूप सुंदर आहेत बघा आणि अंगठ्या पण खूप छान आहेत बघा.
तर हे बघा क्लिप आहे इथं.
त्यानंतर ह्या बँगल्स बघा खूप सुंदर आहेत. याची प्राईस बाराशे रुपये आहे. ओरिजिनल माल आहे, मस्तच, सगळ्या साडीवरती मॅचिंग होणाऱ्या ह्या बांगड्या आहेत. तर बघा इथे पर्स पण खूप सुंदर आहे बघा, मला तर खूप आवडलेले आहे, पण आत्ता मी नाही घेतली, नेक्स्ट टाईम घेणार आहे.
तर.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये.